तुम्ही हुशार आहात, फक्त कशात आहात ते ओळखा. ज्या दिवशी तुम्हाला ते कळेल त्या दिवशी तुमचे जग बदलेल. म्हणजेच ती गोष्ट तुम्हाला आयुष्यात खूप पुढं घेऊन जाऊ शकते. न हारता, न थकता, न थांबता प्रयत्न करणाऱ्यांसमोर नशीबसुद्धा हार मानतं. म्हणून प्रयत्न करत राहा. पैशांसमोर कधीही नात्यांची तुलना करू नका, कारण वेळ ही प्रत्येकाची येत असते. वेळ माणसाला सर्व काही शिकवते, अगदी जगायलासुद्धा. अशीच सुंदर विचारांची शिदोरी ऐकत राहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. ज्याला आयुष्यात काहीतरी करायचंच आहे हा विचार करून जो उठतो तो सक्सेसफुल होतोच. आपल्या लोकांना ओळखण्याची खरी वेळ म्हणजे आपल्यावर आलेली वाईट वेळ असते. वाईट वेळ ही नेहमी आपल्याला आपल्या माणसांची ओळख करून देत असते. जितके मोठे स्वप्न तितकी मोठी संकटे आणि जितके मोठे संकटे असतील तितकंच यशही मोठं असेल हे लक्षात घ्या. प्रत्येक गोष्टीची एक वेळ असते, तेव्हाच ते घडायला हवं. वेळ निघून जाण्यापूर्वी तिची किंमतही कळायला हवी. एकदा का कर्तृत्व सिद्ध झालं की संशयाने बघणाऱ्या नजरा आपोआप आदराने झुकतात. नजर नेहमी आकाशाकडे असावी, पण पाय मात्र जमिनीवर असावेत. शहाणा माणूस प्रत्येक वेळी एकांतात आणि कमजोर व्यक्ती नेहमी घोळक्यात दिसतो. आपल्या कर्तृत्वाची उंची मोठी असेल तर तिथे नशिबाला पण कमीपणा हा घ्यावा लागतो. जेव्हा एक बीज काळोख्या अंधारात कठोर जमिनीतून उगवू शकते तर तुम्ही का नाही? फक्त त्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली पाहिजे. यश नक्कीच तुमचंच असेल. लोकांचे सल्ले घ्या, कारण ते फुकट असतात, पण निर्णय मात्र स्वतः घ्या. स्वतःच्या डोक्याने विचार करा, कारण ते अनमोल असतात. आव्हाने नेहमी स्वीकारावी, त्यातून यश मिळेल किंवा एखादा धडा. प्रत्येकाच्या आयुष्यात वेळ खूप जखमा देत असते, म्हणून तर घड्याळात फुलं नाही तर काटे असतात. संयम बाळगा. काही वेळा सर्वात चांगल्या गोष्टी मिळवण्यासाठी सर्वात वाईट परिस्थितीतून जावं लागतं. प्रत्येकाला आयुष्यात खूप काही मिळत असतं, पण माणूस त्याच गोष्टी मोजत बसतो ज्या त्याला मिळालेल्या नसतात. माणसाने प्रत्येक परिस्थितीत खंबीरपणे उभे राहिले पाहिजे, तर जग तुमचे काहीही बिघडू शकत नाही. आत्मविश्वासाचा अभाव हेच अपयशाचे खरे कारण आहे आणि अपयश येणे म्हणजे संकट नव्हे, आपल्याला योग्य मार्गावर आणणारे ते मार्गस्थ दगड असतात.
काही वादळे विचलित करण्यासाठी नव्हे, तर वाट मोकळी करण्यासाठी येत असतात. कामाशिवाय तर लोक विनाकारण देवाला पण आठवत नाहीत, मग तुम्ही तर त्यांच्यासाठी काहीच नाही आहात. वेळ आणि नशीब दोन्ही बदलत असते, म्हणून चांगल्या वेळी अभिमान आणि वाईट वेळी चिंता कधीही करू नका. असे चांगले पॉझिटिव्ह विचार सतत ऐकत राहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.